कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, राजन येथे अन्नपूर्णा आणि बाबांसमोर येऊन बसलेला असतो आणि तो म्हणत असतो की बाबा, आपलं गावाकडचं रिसॉर्टचं काम सुरू झालं आणि काम सुरू झाल्यानंतर त्या गावातल्या देवळाबद्दल ऐकलं होतं, तुम्हाला माहितीच आहे ते देऊळ. मग त्या देवळामध्ये गेलो आणि त्यासोबत इथे गौरीचा वाढदिवससुद्धा होता आणि त्या निमित्ताने इथे वाढदिवस तिचा त्या देवळामध्ये गेल्यानंतर साजरा केला मी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय की गौरी आणि त्याचसोबत इथे माझी मुलगी नक्की जिवंत असतील. मला त्यांची खूप आणि प्रचंड आठवण येते. ह्या एवढ्या वर्षामध्ये किती आपण त्यांना शोधलं आहे, पण तरीसुद्धा त्या आपल्याला सापडत नाहीत. पण मला आत्ता जाऊन कुठेतरी असं वाटतंय, आईचा विश्वास नक्कीच असा वाटतोय की नक्कीच तो सफल ठरेल असं मी म्हणत आहे. खरं सांगू का गं आई, मला तर तुझ्यासारखीच त्या दोघींनासुद्धा भेटण्याची खूप आस आहे गं. मला सुद्धा खूप छान वाटतं आणि त्याचसोबत इथे त्या दोघी एकदा का मला भेटल्या ना तर खरंच मला खूप छान वाटेल आणि मला माझी मुलगी आज बघायला खूप आवडेल असं इथे राजन म्हणत असतो. आई, खरंच तुझा विश्वास खरा ठरू दे, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, मार्गी लागू दे असा इथे राजन विचार करत असतो. इकडे कमळी ह्या सगळ्यांचं बोलणं उभी राहून ऐकत असते. कमळीच्या मनामध्ये विचार येत असतो, खरंचच इथे राजन सर जे आहे ते त्यांच्या मुलीवर आणि बायकोवर किती प्रेम करतात. माझे बाबासुद्धा कुठे जिथे असतील तिथे माझ्याबद्दल आणि माझ्यावर असंच प्रेम करत असतील का असा इथे ती विचार करत असते. आता जेव्हा इथे उभी राहिलेली कमळी अन्नपूर्णाला दिसते आणि तेव्हाच आता अन्नपूर्णा इथे कमळीकडे इशारा करत असतात. तेव्हा कमळीकडे इशारा केल्यानंतर इथे मात्र सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. तर कमळी, ये ना गं, आत ये ना. हो आजी, आलेच ना असं म्हणूनच स्वतःच्या हातामध्ये असलेली तेलाची बॉटल इथे अन्नपूर्णांना ती दाखवते आणि म्हणत असते की हे बघा ना आजी, मी गावाकडून माझा भाऊ बंड्या आला होता आणि त्याला आम्ही इथे ही तेलाची बॉटल मागवली आहे आणि ही तेलाची बॉटल मागवली त्यामुळे इथे मला खात्री आहे की आजोबांच्या पायाला ही तेलाची बॉटल लावली की हे बघा आजोबा इथे कसे हलकी वाजल्यावर नाचतील तसेच त्याच पद्धतीने इथे ताल धरतील बघा, मला खात्री आहे. त्यावर आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं सांगतेस की काय, कसलं तेल आहे जरा बघू तरी असं म्हटल्यानंतर बघा ना हे खूप छान आणि खूप सुंदर आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या तेलामुळे अगदीच कसलाही आजार असला तरीसुद्धा तो इथे बरा होतो आणि मला खात्री आहे की आजोबांनासुद्धा हे तेल लावल्यानंतर त्यांचासुद्धा इलाज इथे बरा होईल आणि त्याचसोबत त्यांचा इलाज बरा झाला की बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होतील असं इथे ती बोलत असते. आता लगेचच इकडे अन्नपूर्णा म्हणत असते, काय सांगतेस, हे सगळं ह्या पद्धतीने होणार आहे का? हो खरंच हे सगळं ह्या पद्धतीने होणार आहे. त्यावर ती लगेचच म्हणत असते, अच्छा असं म्हणतेस तर मग काहीच हरकत नाही ना, इथे तुझं हे जे काही तेल आहे ना ते एकदा इथे ट्राय करायला काहीच हरकत नाही असं इथे ती बोलते.
आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता इकडे मात्र तुम्ही एकदा लावून तरी पहा ना, हे तेल खरंच कमाल आहे ह्या तेलाची, असं इथे ती बोलत असते. आता अन्नपूर्णा म्हणत असतात, असं म्हणतेस का, बरं बरं ठीक आहे, आता आपण नक्कीच हे तुझं हे जे काही तेल आहे ना ते नक्कीच आपण लावण्याचा प्रयत्न करू.
मी ज्यावेळेस पहिली पिढी मी ज्यावेळेस पहिली पिढी
तर इकडे दुसऱ्या बाजूला आता जेव्हापासूनच इथे जो बंड्या आहे तो गावाकडे गेलेला असतो आणि बंड्या गावाकडे गेल्याच्या नंतर तो खूपच कमाल असा दिसत असतो.
मी ज्या
कमाल म्हणजेच की अगदीच आता इथे ऋषीने त्याला चष्मा त्याचबरोबर बऱ्याच काही गोष्टी इथे घेऊन दिलेल्या असतात आणि बऱ्याच काही गोष्टी इथे घेऊन दिल्यानंतर आता इकडे मात्र तो म्हणत असतो, अगं काय चाललंय हे सगळं काही, तुला इथे मी कसा दिसतोय काय दिसतो ह्या गोष्टी तर इथे तुला पाहिजेच नाही येतं, पण तुला काय करायचं आहे तर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की कमळी कशी आहे, निंगी कशी आहे. अगं इथे सरू काकी तू इथे बघ ना, मी कसला इथे हिरोसारखा दिसतोय आणि मी एवढा हिरोसारखा दिसत असून तुला हे सगळं नाही पाहायचंय तर तुला काय वेगळंच पाहायचं आहे, असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला नयनतारा त्याचबरोबर इकडे एक लेडीज आलेली असते आणि तिने काही स्थळं इथे ऋषीकरिता मागवलेले असतात, घेऊन आलेली असते. तर इकडे बंड्या समोर इथे सरू रडायला सुरुवात करत असते. खरं तर इथे मला माझ्या कमळीची खूप आठवण येते, काही जरी झालं तरीसुद्धा मला कमळीला भेटावंसं वाटतंय, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे मात्र माझी कमळी कशी आहे, त्यावर तो म्हणतो तू नको काळजी करूस, ती अगदीच व्यवस्थित आहे आणि तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही, असं इथे ती बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला खूप सारे स्थळं आणलेले असतात आणि ते खूप सारे स्थळं आणल्यानंतर इकडे त्या प्रत्येक स्थळाबद्दल माहिती दिली जाते. त्याचबरोबर एका मुलीचा फोटो दिला जातो, ती MBA असते आणि त्याचबरोबर इथे मुंबईमध्येच खूप मोठ्या पदावर काम करत असते. त्याचबरोबर घराणं उत्तम आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती मुलगी खूपच सुंदर आहे आणि त्याचसोबत इथे तुमच्या मुलाला अगदीच तुमच्या स्टेटसला शोभण्यासारखी आहे, असं इथे ती बोलते. तेवढ्यातच राधिका सरबत घेऊन आलेली असते आणि राधिका सरबत घेऊन आल्यानंतर इकडे मात्र रोहित म्हणत असतो, पण मला असं वाटते हा फोटो एकदा आपण ऋषीला दाखवायला हवं. आता मी हे सगळे फोटो ऋषीला दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला कळवते मॅडम. आणि तेव्हाच इथे राधिकाला सांगितलेलं असतं की त्यांना निरोप देऊन ये. तेव्हा आता दोघी बाहेर निघून जातात. तर इथे नयनतारा रोहितला म्हणत असते, रोहित तू काय म्हणालास की एकदा तो जो फोटो आहे तो इथे ऋषीला दाखवला पाहिजे, खरंच तुला एवढं वाटतं का की आपण तो फोटो ऋषीला दाखवला पाहिजे? पण का दाखवला पाहिजे तो फोटो ऋषीला? इथे माहिती ना मुलांना इथे सूट दिली तर काय होतं, म्हणूनच मुलांना अजिबातच सूट द्यायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की का आणि कशासाठी मुलांना सूट द्यायची असं नयनतारा इथे बोलत असते. त्याचबरोबर इथे सूट दिल्यानंतर काय होतो ह्यासुद्धा सगळ्या गोष्टी आपण इथे पाहिल्या आहेत ना.
त्यामुळेच इथे मुलांना सूट द्यायची नाही असं नयनताराचं स्पष्टपणे म्हणणं असतो. इकडे राधिकाच्या बाबतीत जे काही झालेलं आहे ते मला पुन्हा पुन्हा घडवून द्यायचं नाही आणि पुन्हा पुन्हा त्या इथे गोष्टी अजिबातच करायच्या नाही असं इथे नयनताराचं स्पष्टपणे म्हणणं असतं. त्याचबरोबर ऋषी इथे माझ्या शब्दाच्या बाहेर नाही असं सुद्धा आता इथे नयनतारा जी आहे ती इथे बोलत असते. इकडे आता दुसऱ्या बाजूला कमळी इथे आजोबांच्या पायाशी बसलेली असते. कमळी इथे आजोबांच्या पायाशी बसल्यानंतर इकडे आता आजोबांच्या पायाला ती इथे तेल लावून देण्याचं काम करत असते. आजोबांच्या पायाला तेल लावून दिल्यानंतर अन्नपूर्णा आणि त्याचबरोबर इथे आता राजन हे सगळं काही पाहत असतात आणि अन्नपूर्णा आणि राजन हे सगळं काही पाहत असताना आता इथे त्यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो की खरंच कमळी इथे हे सगळं काही किती छान पद्धतीने करते आणि किती छान पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजेच की खरंचच आई तुला एक गोष्ट सांगू का, जेव्हा जेव्हा मी इथे कमळीला पाहतो आणि जेव्हा जेव्हा मी इथे कमळीला पाहतो तेव्हा तेव्हा मला इथे खूपच जास्त आनंद होतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझी मुलगी जिथे कुठे असेल ना तिथे मी हिला पाहिल्यानंतर मला असं वाटतं की इथे नक्कीच गौरीने तिच्यावर सुद्धा असेच संस्कार केले असतील असं इथे तो बोलत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नायशा इथे हॉलमध्ये बसलेली असते आणि इथे राधिका ऋषी येण्याची वाट पाहत असते. तर इकडे आता हे सगळं कमळी करत असते, तेवढ्यातच इकडे आता ऋषी आलेला असतो. ऋषी आल्याबरोबरच आता इकडे राधिका त्याला म्हणत असते, ऋषी काय हे, कुठे होतास तू आणि त्याचसोबत इथे किती उशीर झालेला आहे आणि त्याचबरोबर तू काय करत होतास. त्यावर आता इकडे तो म्हणत असतो की अगं काय झाले वहिनी, जा पटकन, तुला आईने बोलवले असं म्हणूनच आता इकडे लगेचच ऋषी नयनताराकडे जात असतो. नयनताराकडे गेल्यानंतर आता इथे नयनताराने जे फोटो आहेत ते ऋषीच्या पुढ्यात ठेवलेले असतात. ती म्हणत असते, हे फोटो तुला पाहायचे आहेत आणि हे फोटो तुला पाहिल्यानंतर एक गोष्ट इथे तुला ठरवायची आहे आणि ती म्हणजेच की ह्या फोटोतली एक मुलगी तुला इथे चॉईस करायची आहे. ह्या फोटोतली एक मुलगी तू चॉईस करून मला सांगायचं आहेस. त्यावर तो म्हणत असतो, मुळात मी आत्तापर्यंत लग्नाचा विचार केलाच नाही. त्यावर नयनतारा म्हणत असते, मला माहीत होतं तू लग्नाचा विचार करणारच नाहीस, कारण माझ्या शब्दाबाहेर तू नाही आहे हे सुद्धा मला माहिती होतं. पण ऋषी म्हणत असतो, हे बघ आई प्लीज जरा समजून घे ना. पण नयनतारा म्हणत असते, अजिबातच नाही, ह्यामध्ये जे दिलेलं आहे त्या मुली आणि त्यांचा बायोडाटा सगळं काही तू वाचायचं आहेस आणि मला येऊन सांगायचं आहे की तुला कुठली मुलगी आवडलेली आहे. त्यावर ऋषी म्हणत असतो, अगं पण आई प्लीज ऐकून तरी घे ना, मला नाही लग्न करायचंय. आणि त्याचबरोबर इथे ती म्हणत असते, तू माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आहेस आणि कधी जाणार सुद्धा नाही आहे. मला जी मुलगी पसंत असेल आणि आपल्या स्टेटसला जी मुलगी शोभेन तीच मला आपल्या या घरची सून म्हणून आणायची आहे. मला माहिती रोहितने ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी इथे तू करणार नाहीस, असं म्हणूनच ती तिथून निघून जाते. इकडे ऋषी बाहेर येतो आणि चिडचिड करत असतो. चिडचिड केल्यानंतर राधिका त्याला म्हणत असते, प्लीज चिडचिड का करतोयस तू, जरा समजून घे ना. आणि मला असं वाटतंय की तुझं इथे कोणावर तरी प्रेम आहे. नाही, माझं कोणावरच आणि कसलंच प्रेम नाही, तुला असं का वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो. तर राधिका म्हणत असते की हे बघ, मला माहिती ना इथे मी तुझ्या डोळ्यामध्ये कमलीबद्दल इथे प्रेम पाहिलेलं आहे. त्यावर तो म्हणत असतो, नाही वहिनी प्लीज उगाचच तू नाही त्या गोष्टी बोलू नकोस, ती माझी फक्त मैत्रीण आहे आणि चांगली मैत्रीण आहे, स्टुडंट आहे, मला माहिती ती हुशार आहे, त्याचबरोबर समंजस आहे. इथे राधिका म्हणत असते, तुला माहिती ना, मग एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ मी त्यांच्या स्टेटसला शोभत नाही त्यामुळे त्या माझा रागराग करतायत, पण ती गोष्ट बाजूला ठेव. त्याचबरोबर कमळीच्या बाबतीत तू काय विचार करतोयस? तो मात्र म्हणत असतो, नाही वहिनी प्लीज, ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत. मुळात मला आता लग्न नाही करायचे आणि मुळात मी ज्या मुलीला इथे ओळखतच नाही त्या मुलीबरोबर इथे मला का आणि कशामुळे लग्न करायचं असेल, असं ऋषी इथे बोलत असतो. आता ऋषीने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता राधिका म्हणत असते, ठीक आहे तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर, पण एकदा नक्कीच स्वतःच्या मनाचा विचार कर. लग्न ही एक अशी गोष्ट असते की ज्यामुळे आपलं आयुष्य हे सावरतं. त्याचसोबत मला असं वाटतंय की इथे तू नक्की ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावास. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळीने आजोबांच्या पायाची मालिश करून दिलेली असते आणि तेव्हा आता ती घरी हॉस्टेलवरती जायला निघालेली असते. तर अन्नपूर्णा म्हणत असतात, झाली मालिश करून? त्यावरती म्हणत असते, हो झाली, मग आता आम्ही निघतो, खूप उशीर झालाय. आता ऋषी एकटाच बसलेला असतो. तो विचार करत असतो, एकतर ह्या वहिनीला जोड्या जुळायच्या आहेत आणि त्याचसोबत आईने इथे एवढा मोठा बॉम्ब फोडलेला आहे, काय करावं कळत नाही. आता लगेचच अन्नपूर्णा राजनला आवाज देते आणि अन्नपूर्णा राजनला आवाज देऊन सांगत असतात की ह्या दोघींना तू हॉस्टेलवरती नेऊन सोड. आणि ह्या दोघींना हॉस्टेलवरती नेऊन सोडल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अधूनमधून नक्कीच येत जा आणि त्याचसोबत इथे तू आलीस तर बरंसुद्धा वाटतं. आता इकडे ह्या दोघी तर निघून गेलेल्या असतात आणि त्याचसोबत आता कामिनी म्हणत असते, ही गावाकडची नोकर मुलगी आणि त्याचसोबत इथे माझ्या अनेकाच्या बरोबरीने इथे AC गाडीमध्ये बसून जाणार आहे, असं म्हणूनच ती रागराग चिडचिड करत असते. इकडे अन्नपूर्णाने कमळी निंगीला बाय केलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला ऋषीला त्याच्या बाबाशी बोलायचं असतं, पण बाबाचा हा खूप क्वालिटी टाईम ते स्पेंड करत असतात. तेवढ्यातच आता ऋषी तिथे येतो, म्हणत असतो, नाही ठीक आहे, तुझं तू एन्जॉय कर, मी निघतो. अरे असं काय करतोयस, ये रे ये, असं म्हणूनच ते त्याला इथे बोलावून घेत असतात. आता ऋषी तिथे येतो आणि ऋषी तिथे आल्याबरोबरच ते म्हणत असतात, बोल काय झालेलं आहे?
त्यावर आता ऋषीची चिडचिड होते. तो म्हणत असतो, प्रत्येकाला इथे माझं लग्न का बरं लावून द्यायचं आहे, मला ही गोष्ट समजत नाही. आता इकडे तो म्हणत असतो, बाबा मला एक गोष्ट इथे कळत नाही की इथे आता तिला माझं लग्न एवढ्या लवकर का आणि कशामुळे लावून द्यायचं आहे ह्या गोष्टी मला इथे कळत नाहीत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मुळात मला आता लग्नच करायचं नाही, तरीसुद्धा ती सतत इथे माझ्या लग्नाच्या पाठीमागे लागलेली आहे. त्यावरच आता इथे त्याचे बाबा म्हणत असतात, हे बघ अजिबात तू काळजी करू नको, सगळ्यात महत्त्वाची आणि मेन गोष्ट म्हणजेच की ती तुझी आई आहे. त्याचबरोबर इथे रोहितच्या बाबतीत ज्या गोष्टी इथे झालेल्या आहेत आणि ज्या रोहितच्या बाबतीत इथे गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे इथे ती खूप जास्त इथे अलर्ट झालेली असते आणि त्यामुळेच इथे ती तुझी एवढी काळजी घेत आहे, ही सुद्धा गोष्ट इथे तू विसरू नकोस असं सांगण्यात आलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगण्यात आल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाची खूपच जास्त चिडचिड इथे होत असते आणि अनिकाची चिडचिड होत असताना आता मात्र ती म्हणत असते, ही मुलगी गावाकडची इथे माझ्याच घरात येते आणि माझ्याच नाकावर इथे टिचून निघून जाते आणि ही प्रत्येक वेळी येते आणि प्रत्येक वेळी मला इथे ह्या सगळ्या गोष्टीचा मनस्ताप होत आहे, असे हे किती दिवस चालणार आहे असा इथे ती विचार करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला ऋषी खूप जास्त अपसेट झालेला असतो आणि ऋषी एवढा अपसेट झाल्यामुळे आता इकडे मात्र त्याचे बाबा त्याला समजावण्याचं काम करतात. तर इकडे रागिणी आता अनिकाला समजावत असते आणि अनिका म्हणत असते, प्लीज तू मला ह्या गोष्टी अजिबात समजू नकोस आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी अजिबात कोणाचं ऐकणार नाही. त्यावर लगेचच आता कामिनी ह्या सगळ्या गोष्टींना दुजोरा देते आणि ती म्हणत असते, ती अगदीच बरोबर बोलत आहे. त्यावर आता रागिणी म्हणत असते, आई प्रत्येक वेळी तू तिला पाठीशी घालत आहेस, त्यामुळे ती इथे शेफारून चालली आहे असं इथे ती बोलत असते. तर आता इकडे ऋषीचे बाबा त्याची कान उघडणी करतात आणि म्हणतात, जर तुझ्या आईनं तुझ्या बाबतीत एखादा चांगला निर्णय घेतला असेल तर त्यामध्ये बिघडलं कुठं वगैरे वगैरे. त्याचबरोबर आता इकडे काही जरी झालं तरीसुद्धा मला आत्ताच लग्न करायचं नाही असं सुद्धा स्पष्टपणे आता ऋषीने त्याच्या बाबांना सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं की ऋषीच्या आयुष्यामध्ये कोणती मुलगी असेल? आणि त्याचबरोबर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इकडे जी अनिका आहे, अनिका आणि त्याचबरोबर कामिनी इथे आता ह्या दोघींच्या बाबतीत काय निर्णय घेतील हे पाहणं खूप रंजक.